नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे kokani Kishor. मागे जर पाहिलं तर सर्व आपले गावची मंडळी आहे ते निघाली आहे ते पन्हळीसाठी. काल आपण हळदीला गेलो होतो. आपली आत्या आहे पळणीला आणि तिच्या मुलीची काल हळद होती. आज लग्नाचा प्रोग्राम आहे आणि त्यासाठी सर्व वाडीतले आपले भावंड आहेत आणि सर्व जे रहिवासी आहेत ते आपल्या वाडीतले सर्व निघालेले आहेत. ऑलरेडी दोन गाड्या सकाळपासून पुढे गेलेल्या आहेत आणि आम्ही मागून चाललेलो आहोत. आपली जी बस आहे ती काढलेली आहे महेशनी. भेटू आपण डायरेक्ट आता पन्हळीमध्ये आणि आपला जो लग्नाचा प्रोग्राम आहे तो तुम्हाला नक्की दाखवू. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ही आपली बस आहे, मयूरनी बस काढलेली आहे आपल्याला लग्नासाठी जाण्यासाठी. बसमध्ये जे आहे ते सर्व आपले बसलेले आहेत गावचे रहिवासी. इकडे तात्या वगैरे आहेत आणि मागे सर्व जे आहेत ते आपली मंडळी आहे, बसलेले आहेत. आणि भावी वर देखील आहेत दोन, नरेश आणि महेश आणि रोशन देखील आहे आणि उमेश देखील आहे. इकडे मानसी बसलेली आहे मस्तपैकी मोठ्या गाडीमध्ये. काल आम्ही गेलो होतो इको मधून, सर्वजण आम्ही चेंगराचेंगरी झाली होती. आणि लग्नानंतर आल्यानंतर आपण बीच वरती जाणार आहोत. कुठे ड्रायव्हर आणि ड्रायव्हरच्या बाजूला मयूर बसलेला आहे, साऊ देखील आलेली आहे आणि चारू देखील आलेली आहे. इकडे तर जीवक आहे आणि शनाया कुठे बसले? शनाया बरोबर जीवकच्या मागे आहे, पाठीमागे उमेश आनंददादा बसलेला आहे. डंपर आलेत त्या रोडला, आपले डंपर कंटिन्यू चालू असतात. समोर जो पाहताय हा मोहल्ला आहे मांदिवलीचा आणि हा जो फाटा बघताय तुम्ही समोर, आपण सरळ जाणार आहोत चिंचगरच्या दिशेने. आणि हा जो मागे रस्ता गेलेला आहे तो केळशीला गेलेला आहे.
एक वर्ष नाही आले, एक नंतरच आले.
ही मांदिवली आणि चिंचगरची नदी आहे मित्रांनो. ही बारदा नदी दोन तालुक्यांना जोडते, ही मंडणगड आणि दापोली. आता आपण मंडणगड तालुक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. इथून आपण लेफ्ट घेणार आहोत पन्हळीसाठी. फायनली मित्रांनो आपण पन्हळीला उतरलेलो आहोत. समोर जर पाहिलं तर इथे बघा मंगल परिणय ऋषाली दारक विनोद बॅनर देखील लागलेला आहे लग्नाचा. आणि इकडे पाहिलं तर सर्वजण आपण जे आलेलो आहोत बसमधून ते आता खाली उतरत आहेत.
प्रियान झोपलेला आहे तिकडे, जीवक आणि पाठी मानसी वगैरे आहे सर्व चिल्लर पार्टी.
चला या पुढे चला.
रस्त्यानेच वरती चला रे, रस्त्यानेच वरती चला. हा नाही, काल अजिबात हवा नव्हती. इकडे मित्रांनो आपली जी गाडी आहे ती इकडे पार्किंग होणार आहे, कारण वरती जायला जागा नाहीये. वरती खूप साऱ्या गाड्या लागलेल्या असणार आणि गाडी फिरवायला देखील जागा नाही. काल आपण हळदीला आलो होतो त्यावेळेस परिस्थिती आपण पाहिली, त्यामुळे गाडी आपण आहोत ती इथे पार्किंग करणार आहोत. आणि ह्या पाठीचा तुम्हाला रोड दिसतोय, या रोडने आपण वरती सरळ आता लग्नाला पोहोचणार आहोत. मित्रांनो आपण वांझोलीवरून इथे पन्हाळीला आलेलो आहोत. बरोबर 2 वाजलेले आहे, अजून लग्न झालेलं नाहीये काही कारणास्तव. पाठीमागे जर इथे पाहिलं तर जेवणाची पंगत जी आहे ती आपली बसलेली आहे. थोड्या वेळाने लग्नाचा कार्यक्रम चालू होईल. आम्ही देखील आत्ताच आलेलो आहोत, फ्रेश होऊ आणि जेवण केल्यानंतर तो लग्नाचा कार्यक्रम आहे तो तुम्हाला नक्की दाखवू. इकडे बघा सर्व जी मंडळी आहे ती झाडाच्या सावलीला बसलेली आहे, झाडाखाली बसलेले आहेत सर्वजण. लग्नाला अजून वेळ आहे त्यामुळे. आणि इकडे जर पाहिलं तर सर्व वर्दळ जी आहे ती चालू आहे. मित्रांनो इथे पाहिलं तर लग्नाची जी वर्दळ आहे ती चालू आहे. पाठी जर पाहिलं तर जेवणाच्या पंक्ती आहेत त्या लागलेल्या आहेत. मी देखील आता जेवून घेतो. आणि इकडे जीवक, शनाया आणि गौरवी जेवण घेत आहेत. इकडे काकू देखील आपलेली आहे जेवण घेण्यासाठी. आमची अंता काय पंधरीला दिलेली आहे, काल भेटले हळदीला आणि आज देखील भेटलेली आहे. मामा कुठे आहेत? आहे तिकडे, ठीक आहे. गावाला आल्यानंतर मित्रांनो सर्व जे आपले नातेवाईक आहेत ना, गावाला जे स्थायिक असतात ते भेटतात आणि त्याच्यामुळे खूप जो एक्साइटमेंट असतो त्यांचा वर्षाने भेटण्याचा तो दिसून येतो, जसा आपल्या आत्याच्या चेहऱ्यावरती दिसून आलेला आहे आता. इकडे बघा सानवी काकू आणि छोटा रियांश, वहिनी वगैरे आहेत, काकू आहेत आणि साऊ देखील आहे. सर्वजण जेवायला बसलेले आहेत. पहिला जेवणाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर लग्न होणार आहे. इकडे सर्व आपली भावकी बसलेली आहे जेवायला, रोशन, आनंददादा आणि उम्या. इकडे कुणाल देखील आहे जेवायला बसलेला आहे आणि तिकडे लग्नाची तयारी आहे ती चालू झालेली आहे.
जे कोणी भोजनाचं बाकी असेल त्यांनी कृपया बाकी आहे त्यांनी मंडपामध्ये येऊन बसायचं आहे, बसायचं आहे.
इकडे मित्रांनो लग्नाची तयारी आहे. स्टेज जो आहे तो तयार झालेला आहे. स्टेज जो आहे तो सजवलेला आहे. दारिका वृषाली, दारक विनोद यांचा मंगल परिणय. तथागत बुद्ध आणि बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो मांडलेला आहे स्टेजवरती. इकडे आपले गमरे गुरुजी आहेत, जे आजचे धम्मसंस्कार विधी घेणार आहेत, ते देखील तयार आहेत. थोड्याच वेळात वधू आणि वर ह्या ठिकाणी येणार आहेत आणि नंतर मंगल परिणयाचा जो कार्यक्रम आहे तो चालू होणार आहे. मंडळी आहे ती सेट झालेली आहे इथे लग्न सोहळा पाहण्यासाठी. इकडे वधू मुलगी जी आहे ती तयार आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. वृषाली व आयुष्यमान बबन गोविंद खैरे यांचा मुलगा उपासक विनोद यांचा आज मंगल परिणय दिन निमित्त आपण येथे उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचे स्वागत.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. उठा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhinimmitasāvudhantaṃ girimekhalaṃ uditaghorasasenamāraṃ dānādidhammavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nandopanandabhujagaṃ vividhaṃ mahiddhiṃ puttena therabhujagena damāpayanto maṅgalaṭṭhagāthā yo vācako dinadine sarate matandī hitvānanekavividhāni cupaddavāni mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño.
मित्रांनो, आपण 2 वाजता पन्हळीला आलो होतो. लग्नाचा कार्यक्रम आटपलेला आहे आणि पन्हळीच्या पुढे जावळे आणि नंतर आंबवली. हे आपलं आंबवली मामाच्या मुलीचं म्हणजे आपल्या मामे बहिणीचं गाव आहे. त्या गावी आम्ही आता निघालेलो आहोत. तात्या आलेले आहेत आपल्याबरोबर. तात्यांची ऑटो आहे, त्या ऑटोने आपण आता आंबोलीला चाललो आहोत. तर आपल्याला पन्हळीनंतर आता आंबवली गाव म्हणजे आंबोली ज्याला म्हणतात ते पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, ही रिक्षा आहे, तात्याने रिक्षा काढलेली आहे आणि आता आपण आंबोलीला चाललेलो आहोत. तर एकंदरीत आपण इथून पन्हळी ते आंबवली हा जो प्रवास असेल तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा पन्हळीला येणार आहोत आणि लग्नाचा जो बाकीचा प्रोग्राम असणार आहे, प्रेझेंट बुकेट वगैरे द्यायचा, तो अटेंड करणार आहोत. आंबोलीला चाललोय आणि आंबोलीचे रस्ते बघा आता सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत. पहिला जो रस्ता होता, जेव्हा इकडे डंपर यायचे, मायनिंगचं काम चालू होतं आणि डंपर जेव्हा हे साखरीला जायचे त्यावेळेस हा कच्चा रस्ता होता. एक वर्षापूर्वीपासून हा रस्ता जो आहे तो पक्का झालेला आहे आता.
आई पाहिजे.
परिसर बघा हा खलाटीचा, खाली तुम्हाला दिसतोय हा सर्व खलाटीचा परिसर आहे. समोर हे रावतोली गाव आहे.
जिल्हा परिषद शाळा जावळे, जावळे गाव आलेलं आहे आता. जावळे गाव बघा, सर्व ही कौलारू घर आहे जावळे गावची. समोर दिसतंय मित्रांनो ते आंबवली गाव आहे, म्हणजे आंबोली गाव आहे. आणि ही सर्व इकडे आहे शेती होते, खलाटीचा परिसर आहे सर्व. पावसामध्ये तुम्ही आलात तर इकडे सर्व नांगरच चालत असतात पावसामध्ये. संपूर्ण शेतीचा पट्टा आहे आंबवली गावाचा. छोटे छोटे तोंडे आहेत ते भात शेतीचे आणि याच्यामध्ये भात शेती केली जाते. आणि जो समोर पाहत आहे हे आंबोली गाव आहे. आपण आंबोली गावात आता पोहोचलेलो आहोत. आता इथे लेफ्टला पुढे जावा. तर मित्रांनो हे तुम्ही समोर पाहता हे आंबोली गाव आहे. इकडे आम्ही उतरलोय, रिक्षाने आलेलो आहोत. हे समोर देखील आहे ते ताईच्या जावेचं घर आहे. आणि इकडे समोर जर आपण चाललोय हे आपल्या ताईचं घर आहे. ताईकडे I think दीर आलेले आहेत तिचे. इकडे सर्व शेती केली जाते. नारळाची झाडं आहेत बरोबर घराच्या समोर. चलो तर मित्रांनो हे आपल्या ताईचं घर आहे, लांबलचक बांधलेलं आहे. 2 वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेस घराचं काम चालू होतं. आणि त्यावेळेस दादूकडे एक ससा देखील होता. ससा कुठे आहे? मेला? अरे बापरे. ताईचं हे मस्तपैकी घर आहे. गुरं देखील आहेत, गुरं सोडलेली आहेत आता. आणि या दादूचा कॅरम आहे आमच्या इकडे. मित्रांनो हा ताईच्या घरचा परिसर बघा समोरचा. इकडे सगळी भात शेती केली जाते आणि वरती डोंगर आहेत. जर पावसात तुम्ही आला तर चित्र खूप निराळं असतं, सुंदर असतं. ताईच्या घरासमोर सर्व नारळाची झाडं आहेत. इकडे पपणीचं आणि अननसचं देखील झाड आहे. आणि हे लांब लचक असं घर आहे ताईचं. राईट साईडला इथे गोठा आहे गुरांचा. असं एकंदरीत हे आंबवलीतील आपल्या ताईचं गाव आहे आणि हे गावातील घर आहे. तर मित्रांनो आपण पन्हालीवरून आलो होतो ताईच्या गावाला. धावती भेट आहे आपली, आपण लगेच निघतोय. भाऊजी घरी नाही आहेत, भेटले तर आपल्या दुकानावरती भेटतील. इकडे आमची ताई आहे. 1 वर्षानंतर मी आलेलो आहे इकडे. 1 वर्षापूर्वी गेल्या वर्षी आलो होतो, मध्ये एप्रिलमध्ये आलो होतो, त्यावेळेस यायला भेटलं नाहीये. तर आता जो प्रवास आहे आपला इथला आंबोलीचा तो आपण संपवत आहोत आणि पुन्हा आपण पन्हाळीला निघत आहोत. तिकडे कुठेतरी गेले बोलले ते दुकानवाले.
मित्रांनो, आपण आंबोलीला गेलो होतो, आता पुन्हा आपण जेव्हा ते पन्हाळीला आलेलो आहोत. तिकडे जर मागे जर पाहिलं तर ऑलरेडी रिसेप्शनला सुरुवात झालेली आहे. नवरा नवरी स्टेजवरती आलेली आहे. आम्ही देखील जाणार आहोत. इकडे बघा, हे रिसेप्शन आहे, ते चालू झालेलं आहे. आमचा देखील नंबर येणार आहे. इकडे आई उभी आहे लाईनमध्ये. तिथे मयूर महेश जे आहेत ते रेडी आहेत, ते देखील आता गाडी काढणार आहेत आपली. त्यामुळे आपला जो हा प्रेझेंट पॉकेटचा प्रोग्राम झाला की आपण निघणार आहोत घरच्या दिशेला, वांजोलला.
एक मिनिट समोर बघा.
तर मित्रांनो, आपण बरोबर 12:30 वाजता निघालो होतो पन्हाळीसाठी. लग्नाचा कार्यक्रम जो आहे तो आता संपलेला आहे, प्रेझेंट पॉकेट वगैरे देऊन झालेला आहे आणि आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत वांदोळीसाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओला इथेच थांबवण्याची वेळ आली. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय.